जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांशी बेजबाबदारपणे वागत अपमानास्पद वर्तणूक करणाऱ्या नंदुरबार तहसीलदारांवर कारवाई होण्याबाबत निवासी उपजिल्हाधिकारी निलेश भामरे यांना जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केल्यानुसार गेल्या काही दिवसापासून जम्मू काश्मीर राज्यात अतिरेक्यांकडून भारतीय सैन्य दलातील अधिकारी व जवानांना लक्ष्य केले जात असून त्यांच्यावर हल्ले केले जात आहे. यात अनेक अधिकारी व जवान शहीद झाले. या अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात केंद्र शासनाने ठोस भूमिका घ्यावी यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात कारवाईचा निषेध करून शहीदांना श्रद्धांजली अर्पण करीत केंद्र शासनाने कारवाई करावी यासाठी धरणे आंदोलन केले व तहसीलदारांना या मागणीचे निवेदन दिले. सदर आंदोलन हे जुलै अठरा रोजी दुपारी तीन वाजता तहसील कार्यालय नंदुरबार येथे करण्यात आले. याबाबतची पूर्वसूचना शिवसेना नंदुरबार महानगर प्रमुख पंडित माळी यांनी तहसीलदार नितीन गर्जे यांना जुलै अठरा रोजी सकाळी देऊन अवगत केले होते. मात्र प्रत्यक्ष धरणे आंदोलन करताना जुलै अठरा रोजी तहसील कार्यालयात तहसीलदार, नायब तहसीलदार, लिपिक व शिपाई गैरहजर होते. तसेच तहसील कार्यालयाचे दरवाजे बंद, तेथे संरक्षणासाठी एक पोलीस हवालदार नियुक्त होता. शासकीय कामासाठी अथवा बैठकीसाठी तहसीलदार यांना कार्यालय सोडून जायचे होते तर त्यांनी नायब तहसीलदार अथवा कार्यालयातील लिपिकाला निवेदन स्वीकारण्याच्या सूचना करणे गरजेचे होते. निवेदन स्वीकारण्यासाठी तहसीलदारच हवे अशी मागणी नव्हती. कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याने निवेदन स्वीकारले असते तरी आनंदच वाटला असता. मात्र तहसीलदार नितीन गर्जे यांनी सामंजस्याची भूमिका घेत काहीतरी नियोजन करणे गरजेचे असताना तसे न करता कार्यालय बंद ठेवून आंदोलनकर्त्यांचा अपमान केला आहे व अपमानास्पद वागणूक दिली आहे. विशेष म्हणजे भारतीय जवानांबाबत सहानुभूती बाळगत त्यांच्यावरील हल्ले थांबावे, त्यांच्या प्राणाचे रक्षण व्हावे यासाठी केंद्र शासनाला कठोर कारवाई करण्याची मागणी करत होतो. असे असताना तहसीलदारांनी या मागणीचा व भावनेचा सन्मान न ठेवता काहीही दोष नसताना अपमानास्पद वागणूक दिली. यामुळे आंदोलनकर्त्यांच्या भावना दुखावल्या आहेत. आंदोलन चालल्यानंतर किमान अर्ध्या तासानंतर नायब तहसीलदार दिनेश गावित यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. तहसीलदार नितीन गर्जे यांचे हे कृत्य अशोभनीय व अशासकीय असल्याने तसेच त्यांनी आंदोलनकर्त्यांची भूमिका समजून न घेता त्यांना अपमानास्पद वागणूक दिल्याने या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून तहसीलदार नितीन गर्जे यांच्यावर कठोर कारवाई करावी.
व आंदोलनकर्त्यांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. येत्या आठ दिवसात या तक्रारीबाबत योग्य ती कारवाई अथवा निर्णय न घेतला गेल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन व उपोषण करण्यात येईल. तसेच यावेळी उद्भवणाऱ्या संपूर्ण परिणामास जिल्हाधिकारी कार्यालय जबाबदार राहील, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा युवा सेना जिल्हाधिकारी अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, शहर युवा सेना प्रमुख दादा कोळी, माजी जिल्हा उपप्रमुख सुनील सोनार, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, उपमहानगर प्रमुख भक्तवत्सल सोनार, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, उपतालुका प्रमुख अमृत ठाकरे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज दिनांक एकोणीस जुलै रोजी मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही शिवसेनेच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याचे जे तहसीलदार आहेत नितीन गर्जे यांच्या संदर्भात एक लेखी तक्रार केली आहे. तक्रारीचं कारण असं आहे की दिनांक अठरा जुलै रोजी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्ण एक आंदोलन आयोजित केलं होतं. काश्मीर खोऱ्यामध्ये आतंकवाद्यांनी जो धुमाकूळ घातलेला आहे त्याच्या निषेधार्थ संदर्भात आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक आंदोलन केलं आणि जे शहीद जवान झाले त्यांना श्रद्धांजली वाहून केंद्र शासनाच्या निषेधार्थ आम्ही ते आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय नितीन गर्जे यांना पूर्व सूचना दिलेली होती की आम्ही निवेदन द्यायला येत आहोत. पूर्व सूचना दिल्या दिल्यानंतर देखील संबंधित अधिकारी तिथे कोणीही उपस्थित नव्हतं. उलटबाजी कुठलाही अधिकारी तिथे उपस्थित नसताना आम्हाला तिथे परत आंदोलन करावं लागलं आणि ते आंदोलन केल्यानंतर तिथले नायब तहसीलदार गावीत आले आणि त्यांनी आमचे आंदोलन स्वीकारलं. असा बेजंब तहसीलदाराविरोधात कारवाई व्हावी अशा संदर्भातली मागणी आम्ही महाशय जिल्हाधिकारी साहेब आणि शिवसेनेचे विरोधी पक्ष नेते विधान परिषदेचे अंबादास दानवे साहेब यांच्याकडे तक्रार केली आहे आणि याच्यावर कारवाई करावी अशा स्वरूपातली मागणी करत आहोत. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला वेठीस धरायचं काम हा तहसील करत आहे. बऱ्याच तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत आणि ठेकेदार म्हणजे वाढीचे ठेकेदारांकडनं पैसे घ्यायचे आणि सामान्य नागरिकांना त्रास द्यायचे एवढेच उद्योग हा तहसीलदार करीत असतो असं आमच्याकडे लेखी तक्रारी आलेल्या आहेत.